गोविंदा गोविंदा. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की कोल्हापूरच्या एका मठामधल्या माधुरी उर्फ महादेवी नावाच्या एका हत्तीनीला अंबानीच्या छोट्या हत्तीनं, त्या टग्यानं गुजरातच्या त्याच्या वंतारा प्रकल्पामध्ये घेऊन गेलाय. आता ती हत्तीन वयाच्या तिसऱ्या वर्षापासून कोल्हापूरच्या मठामध्ये राहत होती आणि कोल्हापूरमधल्या व परिसरातल्या लोकांसोबत तिचे इतके घट्ट संबंध होते की तुम्ही पाहिलं असेल की ज्या वेळेस त्या हत्तीनीला नेऊ लागले, त्या मठाचे महाराज लहान लेकरासारखं रडू लागले. जेवढे तिथं लोक होते तेवढे सगळे लोक रडू लागले आणि ती हत्तीन पण स्वतः रडू लागली. लहान लेकरापासून म्हाताऱ्या माणसापासून सगळेच रडू लागले. आणि तुम्ही पाहिलं असेल, एक मुस्लिम बांधव त्या हत्तीनीचे डोळे पुसत होता, हत्तीन रडायली म्हणून. म्हणजे जनावराला पण भावना असतात, ह्याची बी अक्कल ह्या गध्याला नाही अंबानीसारख्याला. आणि माझं म्हणणं एवढं आहे की तुला इतकाच लय जनावराचा कळवळा आहे ना, आमच्या इकडचे कुतरडे फितरडे धरू धरून ये ना तिकडं, लयच माजले तिकडे एरी बी ते कोणाच्या मागं लागायले ते एरी जंगल केलं ना दिनं सोडून तिकडं. म्हणजे दुनियाला बी कळलं पाहिजे की बाबा ह्याला लयच जनावराचा कळवळ आहे उगाच. आणि पुन्हा त्यातल्या त्यात कहर काय माहिती काय, हे पेटावाले प्राण्यासाठी एक काम करणारी संघटना आहे. आता एवढी बी चाटुगिरी नाही करावत ना त्यांनी की माधुरी हत्तीनीची तिथं सोय होत नाही होती, तिला गँगरीन झाला, फलाना झालं, तिला जॉईंटचं दुखणं आहे सगळं. म्हणजे तुम्हाला तेहतीस वर्षाच्या बाद तिला त्रास आहे हे कळलं तर काय तुमच्या डोळ्यात काय गेलं होतं काय न दिसायला? आणि तुम्हाला त्याच्या बाद तेहतीस वर्षाच्या बाद कळवळा आला त्या हत्तीचा. तुम्हाला एवढंच प्राण्यावर काम करायचं ना तर रोज ॲक्सिडेंटमध्ये हजारो जनावरं रस्ता क्रॉस करता करता मारायलेत, त्याच्यासाठी काम करा. इथं गावामध्ये मोकाट जनावरं विषारी अन्नपदार्थ खाऊन पुन्हा सर्पदंश होऊन अजून दुसऱ्या कारणानं रोज मारायले तर त्याच्यावर काम करा. हे कुत्रडे टिंगारले तर त्या कुत्र्याची सोय पहा, ते दिलं सोडून. आणि काय तर तुम्हाला कळवळा त्या हत्तीचाच आलाय. आणि मी सलाम करतो कोल्हापूरवाल्याला की या गोष्टीचा निषेध म्हणून त्यांनी दोन दिवसामध्ये हजारो लोकांनी आपले जिओचे कार्ड पोर्ट करून टाकले, अंबानीचा निषेध म्हणून, जिओचा निषेध म्हणून. आणि जिओच्या सर्व प्रोडक्टवर त्यांनी निषेध व्यक्त केला, बॅन केले त्यांनी सगळे प्रोडक्ट. आणि माधुरी हत्तीनीला वापस आणायसाठी हजारो कोल्हापूरकर रस्त्यावर उतरले, त्यांनी मोर्चा केला, आंदोलन केले, रस्ता रोको केले.
माझी भगवंताला प्रार्थना आहे आणि मला पूर्ण आशा आहे की कोल्हापूरकरांची जी इच्छा आहे की माधुरी हत्तीनीला वापस आली पाहिजे, ती नक्कीच पूर्ण होईल अशी मी भगवंतचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.